नमस्कार मित्रांनो, आज आम्ही मार्केटमध्ये गेलो आणि बाप्पाला घ्यायला. बघा किती सुंदर सुंदर बाप्पा आहे आणि सजावट आणखीन पण चालूच आहे तिथे. बघा स्वास्तिक काढत आहे. हा माझाच घरचा गणपती आहे. आम्ही बालगणेश आहे ना घरी लावतात. आणखीन पूर्ण काम झालेले नाही आहे, चालू आहे त्यांचे कामं. हे पण माझ्या दिराकडे चाललेला आहे गणपती. आणि बालगणेश मांडत असतो. किती सुंदर आहे कलर पण. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आम्ही गणपती बसवले. किती सुंदर सुंदर आहे बघा, छोटे छोटे गणपती. आणि सर्व लोक घ्यायला आलेले आहे आणि भरपूर गर्दी होती त्या दिवशी. त्यांची कलरिंग वगैरे चालूच आहे आणखीन. लास्ट दिवस होता तोपर्यंत त्यांनी कामं केले. बघू शकता मित्रांनो, हे बघा छोटे छोटे गणपती मार्केटमध्ये आलेले आहे. सुंदर आहे मूर्ती वगैरे. कोणी बघायला आले तर कोणी घ्यायला आलेत, कोणी रेट विचारत आहे तर कोणी बघत आहेत. अशी होती त्या दिवशी मार्केटची परिस्थिती. काय सांगायचं, कोणी बोलायले फोनमध्ये. सुंदर आहे गणपती बघा. बघू शकता. आणि ही आहे पत्री, बेलपत्री, आंब्याचे पानं, रुचकीचे पानं, सागवानचे पानं, मोहाचे पानं. आणि आमच्याकडे 21 पानाची पत्रावळ असते. 21 रंगाची भाजी, 21 रंगाचे पत्राळ आणि द्रोण. बघा किती गर्दी आहे मार्केटला. खूप छान छान गणपती आले यावर्षी, बघू शकता. मार्केट पण छान सजलं आहे. सगळ्यांना उत्सुकता असते गणपतीच्या आगमनाची.
काही का होईना आपल्याला जे म्हणजे पसंत आले ते गणपती आपण घेत असतो. बघा, केळीची पाने, आंब्याची पाने हे सर्व आले होते त्या दिवशी मार्केटमध्ये. फ्रूट्स वगैरे एकाच ठिकाणी बघा, फ्रूट्स पण एकाच ठिकाणी ठेवलेलं आहे. जे तो व्यक्ती आपल्या गडबडीमध्ये होता, बघा फुलं कोणी पानं अशा प्रकारे घेत आहे सर्वजण. ही आम्ही याला कळलावीची फुलं म्हणतात, तुम्ही काय म्हणता मला माहिती नाही. ही फुलं पण गणपतीला खूप प्रिय आहे. झेंडूची फुले, सागवानाची फुले, मोहाची पाने, बेलपत्री, झेंडूची फुले आणि कमळाची फुले ही सर्व काही मार्केटला आले होते त्या दिवशी. आम्ही पण आणलं सर्व. नमस्कार मित्रांनो, आज गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे माझ्या घरी आणि माझा स्वयंपाक चालू आहे. मी लडवल करत आहे. अशा प्रकारे असते लडवल. अशा प्रकारे मी लडवल करून घेत आहे. गुळाची साटोरी असते आमच्याकडे आणि ही पेटी असते. याच्यामध्ये 21 आहे ना छोटे छोटे गोळे करून भरायचे असते आणि गुळाची साटोरी असते नैवेद्याला. एक गणपतीला, एक माझ्या मुलाला आणि एक माझ्या मिस्टरांना, असे 3 असतात. म्हणजे आपल्या घरामध्ये जितके माणसं असतात त्या पद्धतीने करतात. आपले लडवल तयार झाले आहे, बघू शकता. आता पाक टाकून घेते. मी पाक केला आहे, असं टाकून घ्यायचं. बघा आपले लडवल तयार झाले छानपैकी. शेवयाची खीर, ओल्या शेवयाची खीर. आणि पंचामृतसाठी मी चिंच भिजवली, चिंचेचं पाणी आहे हे बघा. आपलं पंचामृत आहे ना छान शिजलं आहे. आमच्याकडचं पंचामृत अशा प्रकारे असते, अशा प्रकारे. आता कढी फोडणी द्यायची, हिरवी मिरची, हळद आणि चवीपुरतं मीठ.
गणपतीला 21 रंगाची भाजी असते, म्हणजे मिक्स भाजी. हे सर्व मार्केटमध्येच मिळतात. 21 मोदक, 21 रंगाची भाजी, कढी, पंचामृत, कोशिंबीर, भजी, भात. कढई ठेवली, कढईमध्ये 2 चमच तेल टाकलं, राई जिऱ्याची फोडणी द्यायची आणि हा पेस्ट आहे मिरचीचा. आम्ही सणावाराला आमच्याकडे हिरवी मिरची पेस्ट वापरतात. टमाटर टाकून देते. बघा भाजी आपली मिक्स भाजी 21 रंगाची, म्हणजे 21 भाजीचे प्रकार याच्यामध्येच असते. ही भाजी नैवेद्याला द्यायची असते देवाला. बघा बाप्पा आले आणि बाप्पाच्या पूजेची तयारी चालू आहे. किती सुंदर दिसत आहे बाप्पा. आणि दिवे वगैरे छान प्रज्वलित केले मी, स्वीट ठेवले. आम्ही असं चक्र काढतात गणपती बसवायच्या अगोदर चुन्यानी. 21 पदराचा चक्र काढतो आम्ही. बघा फळ, काकडी, मका, केळी, स्वीट ठेवलं. एका बाजूला उंदीर आहे, उंदीर मामा, आणि सुपारी, विड्याच्या पानावर सुपारी ठेवलेली आहे मी गणपतीसाठी. आणि दुर्वा, 21 पदराच्या दुर्वा, बाजूला घंटी ठेवलेली आहे. आणि आघाडा पण आम्हाला 21 ठेवतो आम्ही. आघाड्यावरच आम्ही गणपती बसवत असतो. ही सर्व पूजेची तयारी आहे. वस्त्रमाळ, अगरबत्ती, कलशासाठी पाणी. आता गंध भूमीला लावत आहे. हळदी कुंकू, अशा प्रकारे पूजा चालू केलेली आहे. कलश ठेवायचा, हळदी कुंकू टाकायचं कलशामध्ये. ही खूप पारंपरिक आहे आमच्या घरी. माझी आजी सासू, माझी सासूबाई आणि आम्ही ती परंपरा चालू आहे. आम्ही डेकोरेशन वगैरे काही करत नाही गणपतीला. जसे चालू आहे तसेच चालू आहे आमच्याकडे, आत्तापर्यंत चालत आहे आणि चालणार पण पुढे. सगळ्यांना खुशी होती बाप्पाची.
बघा, सुपारी पैसा कलशामध्ये टाकायचं आणि कलशावर हात ठेवायचा आणि पूजा करून घ्यायची. पाणी शिंपडायचं, चारीकडे पाणी शिंपडायचं. नंतर गणपती. अशा प्रकारे असते आमच्याकडे पूजा. आमच्याकडे डेकोरेशन वगैरे काही नसते. आणि 21 लडवल, ओल्या शेवयाची खीर, भजी, पंचामृत, कढी, भात, 21 प्रकारची भाजी, अशा प्रकारे आमच्याकडे नैवेद्य असते. गणपतीची पूजा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. असा मंत्र म्हणायचा. दुर्वा अर्पण केला आणि लाल फूल, अक्षित, अगरबत्ती फिरवायची देवाला. काही कारणावश आमच्याकडे मागच्या वर्षी गणपती पूजन झालं नाही. आता नैवेद्य ठेवायचा देवाला. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. बुंदीचा लाडू देवाला खूप आवडतो म्हणून बुंदीचा प्रसाद आणला. आणि आमच्याकडे मी याच्या अगोदर पण सांगितलं, बालगणेश असते. अशा प्रकारे सुपारीच्या गणपतीची पूजा झालेली आहे. आता गणपतीला आवाहन अक्षदा टाकून. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. आवाहन करायचं देवाला अक्षदा टाकून. नंतर पाणी शिंपडायचं. अशा प्रकारे असते आमच्याकडची पूजा. गंध, अष्टगंध. बाप्पा पण किती सुंदर दिसत आहेत. गळ्यामध्ये कंठी घातलं तर आणखीनच सुंदर दिसत आहे बाप्पा. शमीपत्री देवाला खूप प्रिय आहे शमीपत्री आणि लाल फूल. त्याच्यानंतर उंदीर मामाची पूजा, त्यांना पण नैवेद्य द्यायचं असते. दुर्वा, 21 दुर्वा, लाल फूल आणि नैवेद्य. त्याच्यानंतर नैवेद्य दाखवल्यानंतर घंटी नाद, अगरबत्ती. मी पण पूजा करून घेत आहे. खूप छान दिसत आहे आपले बाप्पा. खूप छान वाटलं. गणपती जर आपल्या घरी आलं तर आपल्याला खूप आनंद होतो. आणि टाईम कसा निघून गेला मला तर कळलंच नाही. आणि दुसऱ्या दिवशी आमच्याकडे उत्तर पूजा असते. माझ्या घरी 1.5 दिवसाचाच गणपती असते. सकाळी नंतर उत्तर पूजा केली माझ्या मुलांनी, तेव्हा पण
हरता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चरणीच्या घागरिया रुंजुन वाजती, तेने नांदे देवा अंबर गर्जती. ताता थैया थैया नाचे गणपती, शिवशंकर पार्वती कौतुक पाहती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामी सहितं नमामि. मंदालमाला कुलितालकाय कपालमालङ्कृतशेखराय दिव्यांबराय च दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय. प्रार्थना. घालीन लोटांगण वंदिन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदी पूजिन भावे ओवाळीन म्हणे नामा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देवा. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावात् करोति यद्यत् सकल परस्मै नारायणेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुधरं देवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे.
एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम
ओम एकदंताय
विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
ओम एकदंताय
विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. बाप्पाला घेऊन आम्ही नदीवर आलेले आहेत. बघा किती सुंदर आहे गणपती बसून आहे. आणि जेव्हा आपण मांडतो तेव्हा वेगळीच आपल्याला एक छानसं वाटतं, पण जेव्हा बाप्पा जातात ना तेव्हा खूप आपल्याला मनाला दुःख वाटतं. मला तर, मी तर प्रत्यक्षात रडत होते. आणि आमच्याकडे पाऊस पण भरपूर होता. बघा किती छान बघत आहे आपल्याकडे. आणि बाप्पाला आपण नमस्कार करूया आणि निरोप देऊया. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. अशाप्रमाणे आम्ही विसर्जन केलं.